जय शिवराय मित्रांनो, राज्यात एक महत्त्वपूर्ण योजना ती म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या लाडक्या बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात महिला लाभार्थी या योजनेचा लाभ घेत असतात. या योजनेमधून दीड हजार रुपये महिना हे त्यांना मानधन दिलं जातं, डी बी टीद्वारे हे मानधन दिलं जातं. परंतु मागील काही दिवसापासून काही अपात्र लाभार्थी असतील, काही बोगस लाभार्थी असतील, यांच्यामुळे या योजनेतील पडताळणी सुरू होती. याच पार्श्वभूमीवर दोन दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने या लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाद्वारे संपूर्ण पात्र लाभार्थ्यांना आता के वाय सी करावी लागणार आहे. हीच के वाय सी आता महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर यासाठी एक वेब पोर्टल ओपन चालू केलेलं आहे. या पोर्टलवरती येत्या दोन महिन्यात ही के वाय सी सर्व लाडक्या बहिणींना पात्र करावी लागणार आहे. ही के वाय सी केल्यानंतरच आपल्याला हा पुढील हप्ते चालू राहणार आहेत. याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. खरं तर ही योजना महाराष्ट्र शासनाने चालू केली होती. ही योजना शेवटपर्यंत चालू राहील किंवा सगळ्यांना भेटेल अशा शंका होत्या. त्याच पार्श्वभूमीवर शासनाने काल परवा दिवशी एक जी आर काढून याबाबत जेवढ्या पात्र महिला आहेत त्यांच्यासाठी के वाय सी ही बंधनकारक केलेली आहे. कारण बोगस लाभार्थी असतील किंवा पासष्ट वर्षाच्या पुढील काही महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतलेला आहे. या योजनेमध्ये फक्त पात्र महिलांनाच लाभ भेटावा यासाठी महिला व बालविकास खात्याने त्या जी आर काढून आता के वाय सी करावी लागणार आहे. नेमकी के वाय सी कशी करायची व का करायची याबाबत देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात.